राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. लाडक्या बहिणींनो, आता नुकतेच तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले. जे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत तो सतरावा हप्ता होता नोव्हेंबर महिन्याचा, बरोबर. सतरावा हप्ता तर तुम्हाला भेटला. आता ज्यांना ज्यांना पंधराशे रुपये आलेले आहेत, सतरावा हप्ता भेटलेला आहे, नोव्हेंबरचा हप्ता भेटलेला आहे, त्याच बहिणींना आता आज वाटप पुन्हा झाली. हो, आज पुन्हा वाटप झाली आणि आज जी वाटप करण्यात आलेली आहे ती डायरेक्ट दोन महिन्याची वाटप करण्यात येत आहे. दोन महिन्याची, दोन महिने, दोन महिन्याचे दोन हप्ते. एक तुमचा हप्ता जो आहे तो अठरावा आणि प्लस एकोणीसवा, हे एकत्र हप्ता दिले जाणार आहे, कारण शासनाचं नियोजन आहे आम्ही लाडक्या बहिणींना साडेचार हजार रुपये देऊ. यामधून पंधराशे रुपये तुम्हाला ऑलरेडी येऊन गेलेले आहेत. आता राहिली बारी तीन हजार रुपयाची, तर हे तीन हजार रुपये देखील पुन्हा वाटप सुरू झाली पंधराशे रुपये नंतर. मी तुम्हाला बोललो काय होतो मागील व्हिडिओमध्ये की पंधराशे आल्यानंतर लगेच तुमच्या खात्यामध्ये एक दोन दिवसानंतर तीन हजार रुपये वाटप होणार आहे आणि अखेरकार ते वाटप सुरू झालेलं आहे. वीस जिल्ह्यात हप्ता येऊन गेला तीन हजार रुपयाचा. तुम्हाला आला नसेल व्हिडिओ पूर्ण बघा, सांगतो तुमच्या जिल्ह्यात किंवा तुमच्या बँक खात्यामध्ये हप्ता आज केव्हा येणार आहे त्याबद्दल माहिती. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच या व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट पाहायला भेटणार आहे तेरा हजार पाचशे सात रुपये संदर्भात. तर हे तेरा हजार पाचशे सात रुपये काय आहेत याबद्दल पण माहिती तुम्हाला भेटेल. ओके बहिणींनो, व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच तुम्हाला चांगलंच माहीत आहे, ताज्या टॉप बातम्या ज्या तुम्हाला कुठल्याही न्यूज चॅनलमध्ये पाहायला भेटत नाहीत त्या बातम्या तुम्हाला आपल्या चॅनलमध्ये पाहायला भेटणार आहेत. टॉप तीन बातम्या असणार आहेत, त्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला भेटेल. पहिले आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अपडेट बघणार आहोत. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आणि काही नवीन अपडेट आलेले आहेत, तर नवीन अपडेट पण सांगतो. रोज काही ना काही काही ना काही काही ना काही माहिती अपडेट येत राहते लाडक्या बहिणींनो, त्या अपडेट जाणून घेणं फार गरजेचं असतं. के वाय सी करण्याच्या अपडेट आल्या होत्या, त्यानंतर आता नवीन अपडेट आली, तर नवीन नवीन काहीतरी लाडकी बहीण योजनेमध्ये येत आहे. आणि ती माहिती जरी तुम्हाला माहीत नसली किंवा ती माहिती जर तुम्ही बघितली नाही तर तुमचा हप्ता बंद होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टी बघत राहा, आपले चॅनलचे रेग्युलर डेली व्हिडिओ बघत राहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करत जा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आता माझ्या सर्व माता बहिणींना जो हप्ता वाटप झाला तो पंधराशे रुपये आलेला आहे. मी तुम्हाला काय सांगतो बहिणींनो, हे पंधराशे रुपये सर्वांना आले ना, सर्वांनाच भेटलेले आहेत. काही जरी बहिणी असतील ज्यांना तो हप्ता आला नसेल त्यांनी मेसेज करून सांगा. बहुतेक तर सर्वच बहिणींना भेटलेलंच आहे, परंतु काही बहिणींना काही कारणास्तव मिळाला नसेल तर त्यांनी कमेंट करून सांगू शकता. आता आपण बात करणार आहोत तीन हजार रुपये वाटपबद्दल. आता ही तीन हजार रुपये वाटप दोन महिन्याची असणार आहे. आता तुमच्या खात्यामध्ये हे तीन हजार रुपये जरी आले नसतील तर तुम्ही मोठी चूक करत आहात. हो, हे तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये आले नसतील ना तर तुम्ही मोठी चूक करत असाल तर ती चूक सुधारा, ती चूक तुम्ही सुधारा, तर ते तुमच्या हातात आहेत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ बघायचा, मी तुम्हाला मार्ग सांगणार आहे, अपडेट सांगणार आहे, परंतु त्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागणार आहेत. चला काय आहे अपडेट समजून घेऊया. तुम्हाला पण तीन हजार रुपये वाटप झाले नसेल तर ती वाटप जरी तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग आता सर्व गोष्टी आपण एक एक अपडेट नीटपणे सिंपल सोप्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. फार महत्त्वाची माहिती आहे. माझी सर्वांना विनंती आहे या व्हिडिओला लाईक करा. माझ्या सर्व माता बहिणी या व्हिडिओला लाईक करतील. चला पटापट पटापट लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं या व्हिडिओला जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. ओके, चला काय आहेत अपडेट, आजच्या नवीन अपडेट तुम्हाला जाणून घेणं फार गरजेचं आहे, नाहीतर तीन हजार रुपये तुम्हाला भेटणार आहेत. आता हे तीन हजार रुपये त्याच बहिणींना येत आहेत ज्यांनी ते काम केलेलं आहे, त्याच बहिणींना येत आहेत. ओके, हे तीन हजार रुपये तुम्हाला पाहिजे असतील, वाटप सुरू झालेलं आहे आणि शासन त्याच बहिणींना ही वाटप करत आहेत ज्यांनी ते काम केलेलं आहे. लक्षपूर्वक माहिती समजून घ्या, आता अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. राज्यातील सर्व माझ्या माता बहिणींसाठी, लाडक्या बहिणींसाठी फार महत्त्वाची माहिती आहे, व्यवस्थितपणे समजून घ्या. आता हे बघा, आता जो हप्ता देण्यात आला तो सतरावा हप्ता होता. आता अठरावा हप्ता आणि एकोणीसवा हप्ता या तीन हप्त्याचे नियोजन जे आहे ते शासनाने ठरवलेलं होतं. तर हे नियोजन कसं होतं, साडेचार हजार रुपयाचं नियोजन होतं. आता काही जणांना वाटलं की एकच दम हे साडेचार हजार रुपये येतील, तसं नाही. ते पहिले सतरावा हप्ता देण्याचं नियोजन ठरलं, म्हणजे पंधराशे रुपयाचं ऑलरेडी जी आर आला होता. त्यामुळे मी तुम्हाला पहिलेच बोललो होतो की पहिले तुम्हाला पंधराशे येतील, पहिले तुम्हाला पंधराशे येतील, त्यानंतर मग जे असेल ते अठरावा हप्ता आणि एकोणीसवा हप्ता. आता हा अठरावा आणि एकोणीसवा हप्ता जो आहे हा तुम्हाला एकत्र तीन हजार रुपये दिले जात आहेत, तीन हजार रुपये वाटप. हो, चला तीन हजार रुपये वाटप किती जिल्ह्यात झाली आणि कोणाकोणाला आले समजून घ्या आता माहिती.
तर ज्या प्रकारे मी तुम्हाला बोललो होतो की याच पद्धतीने हप्ता वाटप होईल, तर त्याच पद्धतीने हप्ता वाटप सुरू झालेला आहे बहिणींनो. हे बघा, सतरावा हप्ता हा पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले, ते होते नोव्हेंबरचा. थांबलेला हप्ता होता तो, भरपूर उशीर झाला त्या हप्त्यानंच, निवडणूक निकाल वगैरे, त्यामुळे तो हप्ता थोडा उशीर झाला होता, परंतु तो हप्ता मिळाला तुम्हाला सतरावा हप्ता. आता अठरावा आणि एकोणीसवा हप्ता हे तीन हजार रुपये वाटप, याबद्दल मोठी गुड न्यूज आलेली आहे आणि ही माहिती फार महत्त्वाची आहे. चला आता समजून घेऊया आपण संपूर्ण माहिती. हे बघा, तर काय आहे अपडेट, लक्षपूर्वक तुम्हाला इथे समजून घ्यायचे आहे. हे बघा, लाडकी बहीण योजनेत डिसेंबर आणि जानेवारीचे पैसे कधी येणार, दोन महिन्याचे पैसे एकत्र येणार का, असे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. दरम्यान हा हप्ता चौदा जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीपूर्वी जमा केल्या जाण्याची शक्यता आहे. हे बघा, तर काय आहे विषय, विषय पहिले समजून घ्या. इथे काय बोलण्यात आलेलं आहे अपडेट पहिले समजून घेत चला. आता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, समजेल तुम्हाला. इथे चौदा जानेवारी बोललं जात आहे, त्यानंतर अधिकृत माहिती समोर आलेली नाही असं पण बोललं जात आहे आणि दोन महिन्याचे एकत्र हप्ता येणार आहे असं पण बोललं जात आहे. हे बघा, डिसेंबर आणि जानेवारीचे. तर ही माहिती लक्षपूर्वक समजून घ्या. आता तुम्हाला सांगतो मी, तर दोन महिन्याचे हप्ता मिळेल असं बोललं जात आहे, परंतु याबद्दल वरून काहीच अपडेट आलेली नाही की दोन महिन्याचे एकत्र वाटप होतील म्हणून. परंतु आता जी माहिती माझ्याकडे आलेली आहे ती माहिती तुम्ही बघा, आता फार महत्त्वाची माहिती आहे. चला ती माहिती आपण इथे समजून घेणार आहोत. हे बघा, या दिवशी खात्यात जमा होऊ शकतात तीन हजार रुपये. मकर संक्रांतीपूर्वी महिलांच्या खात्यात फक्त डिसेंबरचे पैसे जमा होऊ शकतात किंवा दोन महिन्याचे तीन हजार रुपये मिळू शकतात. याच सोबत जर डिसेंबर जानेवारीचा हप्ता एकत्र दिला नाही तर एका महिन्याचा हप्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याआधी मिळू शकतो. दरम्यान याबाबत लवकरच अधिकृत घोषणा केली जाईल. समजलं तुम्हाला? तर तुम्हाला समजलं नसेल ना तर तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. हे बघा बहिणींनो, इथे बोललं जात आहे एक तर तुम्हाला पंधराशे रुपये येतील, नाहीतर डायरेक्ट तीन हजार रुपये येतील असं बोललं जात आहे. एकतर डिसेंबरचेच पंधराशे रुपये येतील, नाहीतर डिसेंबर आणि जानेवारीचे तीन हजार रुपये येतील. चला याबद्दल अजून स्पष्ट सांगतो, पहा स्पष्ट माहिती.
तर या अपडेटमध्ये काय बोलण्यात आलेलं आहे, एक तर पंधराशे रुपये येतील किंवा तीन हजार रुपये येतील, म्हणजे हा एक पूर्णपणे अंदाज लावलेला आहे. या अपडेटमध्ये हा पूर्णपणे अंदाज लावलेला आहे, परंतु हा अंदाज जो आहे, हा उलगडा जो आहे तो कधी पूर्ण होतो? जी आर आल्यावर. जी आर आल्यावरच खरं समजतं की किती महिन्याचा निधी मंजूर झाला. जेव्हा निधी मंजूर होतो ना तेव्हाच समजतो बहिणींनो, कारण ते जी आरमध्ये म्हटलेलं असतं की या या महिन्याचा निधी मंजूर झाला, त्या त्या महिन्याचा निधी मंजूर झाला. त्यामुळे निधी मंजूर झाल्यावरच समजतं की किती तुम्हाला हप्ता भेटणार आहेत. एक हप्त्याचे पंधराशे मिळेल की दोन हप्त्याचे तीन हजार मिळतील, या सर्व गोष्टी त्यामध्ये जी आरमध्ये मेन्शन असतात. आणि त्यामुळे इथे म्हटलेलं आहे की एकतर एका महिन्याचा हप्ता स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका होण्याआधी मिळू शकतो, म्हणजे पहिले तुम्हाला पंधराशे मिळतील आणि त्यानंतर जानेवारीच्या एंडिंगपर्यंत पंधराशे मिळतील असं पण बोलण्यात आलं आहे. परंतु माहिती वेगळीच आहे, समोर बघा ती माहिती. आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार? आता लाडकी बहीण योजनेत नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला आहे, सर्वांना नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये आले. हे बघा, माहिती लक्षपूर्वक आहे का बरं, तुम्हाला थोडं वाटत असेल की मी काय सांगत आहे, तुम्हाला थोडं तुम्हाला गुंतवणूक वाटत असेल, गुंता वाटत असेल तुम्हाला, तर संपूर्ण गुंता तुमचं सुटणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये आलेला आहे ना बहिणींनो. हा पुढे बघा आता. त्यानंतर आता डिसेंबरचे पैसे कधी मिळणार असा तुम्हाला प्रश्न पडलेला आहे, बरोबर. तर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्र येणार का असाही प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. ओके, तर बघा, कुठलाच संभ्रम न ठेवता बहिणींनो, जो हप्ता तुम्हाला भेटणार आहे, बोललं जात आहे की तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार. हो, तीन हजार रुपयाचे चान्सेस जे आहेत ते वाढले आहेत. ओके, कारण ऑलरेडी साडेचार हजार रुपयेचं टार्गेट ठेवण्यात आलं आहे, त्यापैकी पंधराशे रुपये तुम्हाला देण्यात आले. आता हे तीन हजार रुपये बाकी आहेत, ते तीन हजार रुपये तुम्हाला चौदा जानेवारीपर्यंत पाहायला मिळतील अशी माहिती मिळत आहे. आणि जरी नुस नुसते पंधराशे आले तर मग तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळेल, परंतु हे चौदा जानेवारीच्या पहिलेच आपल्याला समजून जाणार आहे की पंधराशे येतील की तीन हजार रुपये येतील, हे आपल्याला चौदा जानेवारीच्या पहिले समजून जाणार आहे, कारण त्याच्या पहिलेच आपल्याला जी आर पाहायला मिळून जाणार आहे. आणि त्या जी आरमध्ये संपूर्ण माहिती मिळून जाईल की एक हप्त्याचा हप्ता भेटतो की दोन हप्ता भेटतो, ते तेव्हाच तिथे जी आरमध्ये समजून जाईल. जी आर आल्यावर मी तुम्हाला ते स्पष्ट सांगून देईल, परंतु अजून जी आर आलेलं नाही, त्यामुळे आपण जास्त अंदाजित माहितीवर विश्वास ठेवू शकत नाही, परंतु शक्यता आहे की तीन हजार रुपये दिले जाऊ शकतात. ओके, चला आता पुढे बघा महत्त्वाची माहिती.
आता जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे त्याकडे तुम्हाला चित्त लावून लक्ष ऐकून तुम्हाला ही माहिती समजून घ्यायची आहे. आता एकीकडे हप्ता पंधराशे रुपये सुरू झालेला आहे, म्हणजे वाटप झाली ती, सर्वांना हप्ता मिळाला. एकीकडे हप्ता दिला जात आहे आणि दुसरीकडे ना लाडक्या बहिणीचा हप्ता बंद पण केला जात आहे. बघा काय माहिती आहे, आर टी आयमधून धक्कादायक माहिती समोर आली आहे. आर टी आयमधून मिळालेल्या माहितीनुसार किमान बारा हजार नऊशेपेक्षा अधिक सरकारी कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. नियमानुसार नियमित वेतन घेणारे सरकारी कर्मचारी या योजनेसाठी अपात्र आहेत. आता कोणी सरकारी कर्मचारी असेल तर लाडकी बहीण योजनेचा पंधराशे रुपयाचा लाभ घेत असेल तर त्यांना अपात्र, त्यांचा हप्ता बंद केला जात आहे आणि बारा हजार नऊशे संख्या ती आढळलेली आहे. असे असतानाही संबंधित कर्मचाऱ्यांच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये जमा करण्यात आले. महिला व बालविकास विभागाने दिलेल्या अधिकृत उत्तरात बारा हजार नऊशे पंधरा सरकारी कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत पैसे देण्यात आल्याचे मान्य करण्यात आले आहे. बघा, तर मान्यता झालेली आहे, एवढे माहिती समोर आलं आहे आर टी आयमधून. आता जी के वाय सी तुम्ही केलेली आहे ना बहिणींनो, के वाय सी, तर या के वाय सीमुळे ना शासनाला हे सोपं पडत आहे की तुम्ही सरकारी कर्मचारी आहात का, तुम्ही दोन दोन योजनेचा लाभ घेत आहेत का, तुमचं उत्पन्न किती आहे, या सर्व गोष्टी शासन बघत आहे. तुम्ही के वाय सी केलेली आहे, तुमचा आधार नंबर, तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर तुम्ही दिलेला आहे, त्या आधार नंबरवरती सर्व तुमचा डेटा चेक केला जात आहे की तुम्ही तुमचं उत्पन्न काय आहे त्या गोष्टी. मग शासन ठरवत आहे की तुम्हाला हप्ता द्यायचा की नाही, त्यामुळेच ती के वाय सी शासनाने तुम्हाला करायला सांगितली होती. आलं लक्षात? तर असं होतं ते. ठीक आहे, तर ही माहिती तुम्हाला समजली. आता तुम्हाला क्लिअर करून सांगतो अजून सोप्या भाषेमध्ये. हे बघा, तर पंधराशे रुपये तुम्हाला नोव्हेंबरचे मिळाले, बरोबर. ही अपडेट सोडा. आता आता तीन हजार रुपये वाटप होणार की पंधराशे वाटप होणार याबद्दल जी आर आल्यावर समजेल, एक दोन दिवसात जी आर येईल तेव्हा हे समजेल. ओके. आणि राहिला विषय तर माझ्या माहितीनुसार तीन हजारचे चान्सेस वाढलेले आहेत. जर नाही तीन हजार आले तर जी आरमध्ये मेन्शन होऊन जाईल पंधराशे की तीन हजार, ते पण समजून जाईल, काही टेन्शन नाही. परंतु वाटप ही चौदा जानेवारीपर्यंत बोलले जात आहे, त्यामुळे चौदा किंवा चौदा ते वीस जानेवारी या दरम्यान हप्त्याची सर्वांनी प्रतीक्षा करा पुढील हप्त्याची. आलं लक्षात? तर अशी माहिती होती ही. ठीक आहे, मी तुम्हाला सुरुवातीला बोललो पण आहे तेरा हजार पाचशे सात रुपये संदर्भात पण अपडेट सांगतो. ही अपडेट तुम्हाला टॉप बातम्यांमध्ये पाहायला भेटणार आहे. चला ठीक आहे, लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपण संपूर्ण माहिती समजून घेतली. आता बघा टॉप बातम्या.
चला आता आपण टॉप बातम्या बघणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. पहिलीच बातमी आहे पी एम किसान योजनेत. हे बघा शेतकरी भावांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, माहिती समजून घ्या. पी एम किसान योजनेच्या नियमात मोठा बदल झालेला आहे. हा I D नसेल तर पुढील हप्ता अडकणार, जाणून घ्या सविस्तर. तर नवीन वर्ष दोन हजार सव्वीसची सुरुवात देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाचा बदल घेऊन आले आहे. केंद्र सरकारने पंतप्रधान किसान सन्मान निधी पी एम किसान योजनेच्या नियमावलीत मोठा मोठी सुधारणा केली असून आता प्रत्येक लाभार्थ्यांसाठी युनिक फार्मर I D, हे बघा युनिक फार्मर I D अनिवार्य करण्यात आला आहे. जर तुम्ही वेळेत ही डिजिटल ओळख तयार केली नाही तर तुमच्या खात्यात येणारा पुढील हप्ता रोखला जाऊ शकतो. काय आहे युनिक फार्मर I D, त्याबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा I D जो आहे म्हणजे शेतकऱ्यांची एक पद्धतीने डिजिटल ओळख आहे, जी केंद्र सरकारच्या ॲग्रिस्टॉक या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचा भाग आहे. या एकाच आय डीमध्ये शेतकऱ्यांचा सर्व डेटाबेस सुरक्षित असेल. यामध्ये प्रामुख्याने खालील बाबींचा समावेश होतो. आता या फार्मर I डीमध्ये काय काय बाबींचा समावेश होतो ते समजून घेऊया. जमिनीच्या नोंदी, खसरा खतोनी, त्यानंतर शेतात पेरलेल्या पिकांचा तपशील, खते आणि बियाणे वापर वापराची माहिती, त्यानंतर बघा पशुसंवर्धन आणि वार्षिक उत्पन्नाचा डेटा. शेतकऱ्यांना काय फायदा होणार बघा, आता शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे याचा, तर सरकारने हा बदल पारदर्शकता वाढवण्यासाठी केला आहे. याचे मुख्य फायदे खालीलप्रमाणे आहेत. बघा थेट लाभ, आता यामध्ये थेट लाभ भेटणार आहे. थेट लाभ खते, बियाणे आणि यंत्रसामग्रीवरील सबसिडी थेट बँक खात्यात विना अडथळा जमा होईल. ओके, तर अशा पद्धतीने ही माहिती होती शेतकरी भावांसाठी पी एम किसान योजनेत मोठा बदल. आणि आता तुम्हाला जो काही I D सांगले सांगितलेला आहे फार्मर I D, तो अनिवार्य करण्यात आलेला आहे पी एम किसान योजनेमध्ये. ठीक आहे, ही माहिती समजली. ही पहिली बातमी होती. ज्या पद्धतीने मी तुम्हाला बोललेलो आहे ती अपडेट, सर्व अपडेट तुम्हाला भेटणार आहे. तेरा हजार पाचशे सात रुपये संदर्भात अपडेट आता तुम्हाला पाहायला भेटणार आहे. चला ती अपडेट आपण आता इथे समजून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा फक्त तुम्ही सर्वांनी. चला तर आता बातमी नंबर दोन आपण बघणार आहोत.
हे बघा, बातमी नंबर दोन आहे, आजचे सोन्या चांदीचे भाव पाहिलेत का? दरात मोठा बदल, खरेदीपूर्वी जाणून घ्या माहिती. हे बघा, सोनं महागलं की स्वस्त झालं? आजच्या सोन्या चांदीच्या दरांनी गुंतव गुंतवणूकदारांचे लक्ष वेधलं. हे बघा, सोन्या चांदीच्या दरात उलथापालथ. तर गोल्ड रेट टुडे भारतात बघा, तर चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर आहे तेरा हजार पाचशे सात रुपये. मी तुम्हाला बोललो होतो ना सुरुवातीला की तुम्हाला तेरा हजार पाचशे सात रुपयेपर्यंत अपडेट पाहायला भेटणार आहे, तर ही ती अपडेट आहे. तेरा हजार पाचशे सात रुपये जे आहेत हे सोन्याचे भाव आहेत एक ग्राम चोवीस कॅरेटमध्ये. चोवीस कॅरेट हे शुद्ध सोनं असतं. एक ग्रॅम जे चोवीस कॅरेट शुद्ध सोनं आहे त्याचे भाव आहेत हे तेरा हजार पाचशे सात रुपये. आलं लक्षात? त्यानंतर बावीस कॅरेट सोन्याचा भाव पण बघा, तर समजलं तुम्हाला हे तेरा हजार पाचशे सात रुपये काय होते, हे सोन्याचे भाव होते. आलं लक्षात? ठीक आहे. बावीस कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर आहे बारा हजार तीनशे एक्क्याऐंशी. त्यानंतर आणि अठरा कॅरेट सोन्याचा प्रति ग्रॅमचा दर आहे दहा हजार एकशे तीस रुपये आहे. ओके, भारतात दोन जानेवारी ते दहा जानेवारी, ओके, दोन जानेवारी ते दहा जानेवारीची ही अपडेट आहे. तर बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर एक लाख तेवीस हजार आठशे दहा रुपये. ओके, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर एक लाख पस्तीस हजार सत्तर रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रामचा दर एक लाख एक हजार तीनशे रुपये आहे. भारतात चांदीचा भावचा आपण जर विचार केला प्रति ग्रॅम तर दोनशे सदोतीस पॉईंट नव्वद रुपये आणि प्रति किलोग्रॅम दोन लाख सदोतीस हजार नऊशे रुपये आहे. ओके, अशी ही माहिती आहे. पुढे अजून या संदर्भात माहिती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. मुंबई आणि हैदराबाद या शहरांमध्ये आज बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख तेवीस हजार आठशे दहा रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पस्तीस हजार सत्तर रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख एक हजार तीनशे रुपये आहे. केरळ आणि कोलकातामध्ये बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख अठ्ठावीस हजार आठशे दहा रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पस्तीस हजार सत्तर रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख एक हजार तीनशे रुपये आहे. नागपूर आणि चेन्नईमध्ये बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख तेवीस हजार आठशे दहा रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पस्तीस हजार सत्तर रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख एक हजार तीनशे रुपये आहे. त्यानंतर दिल्ली आणि चंदीगडमध्ये आज बावीस कॅरेट सोन्याचा प्रति ग्राम दहा ग्रॅमचा दर एक लाख तेवीस हजार नऊशे साठ रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पस्तीस हजार दोनशे वीस रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याचा दहा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. जयपूर आणि लखनौमध्ये आज बावीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख तेवीस हजार नऊशे साठ रुपये, चोवीस कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख पस्तीस हजार दोनशे वीस रुपये आणि अठरा कॅरेट सोन्याचा प्रति दहा ग्रॅमचा दर एक लाख एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. समजलं? सोन्या चांदीचे हे भाव होते. चला आता पुढील बातमी बघा. अत्यंत महत्त्वाची बातमी, शेवटची बातमी, एवढी शेवटची बातमी बघा, मग आपण व्हिडिओ थांबवणार आहात. हे बघा, आयुष्यमान कार्डवर केंद्र सरकारचा मोठा निर्णय, या लोकांना मिळणार नाही मोफत उपचार. आता तुम्हाला चांगलंच माहीत आहे, आयुष्यमान कार्ड हे केंद्र सरकारचा याबद्दल मोठा निर्णय जो आहे तो तुम्हाला सांगतो, परंतु आयुष्यमान कार्डवर मोफत उपचार मिळतो, त्याची लिमिट आहे. त्यानुसार आता केंद्र सरकारने या संदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे. आता काही लोकांना याचा लाभ मिळणार नाही, मोफत उपचार मिळणार नाहीत. काय आहे अपडेट समजून घेऊया. गरीब आणि गरजू रुग्णांना हक्काचे मोफत उपचार मिळावे यासाठी मोदी सरकारने आयुष्यमान भारत योजना आणली. त्यासाठी तुम्हाला या योजनेचं कार्ड काढणं आवश्यक आहे. आयुष्यमान भारत योजनेत आता मोठे फेरबदल करण्यात आले आहेत. आता फेरबदल काय झालेला आहे ते समजून घेऊया. या योजनेचा गैरफायदा घेऊन बनावट कार्ड बनवण्याचे प्रमाण वाढल्याने राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाने बेनिफिशियरी, हे बघा, बेनिफिशियरी आयडेंटिफिकेशन सिस्टीम नव्या व्यवस्था लागू केली आहे. हे बघा, नवी व्यवस्था काय लागू केली आहे ते समजून घेऊया. आता आधाराचं ठरणार पुरावा, आता तुमचं जे काही आधार आहे ते आधाराचं पुरावा ठरणार आहे. नवीन नियमानुसार आता प्रत्येक लाभार्थ्याला आधार आधारित ई के वाय सी करणे अनिवार्य असेल. तुमची माहिती आधार कार्डशी तंतोतंत जुळली तरच नवीन कार्ड जारी केले जाईल. यामुळे दुसरा दुसऱ्यांच्या नावावर कार्ड बनवून उपचार घेणाऱ्या टोळ्यांना चाप बसणार आहे. सर्वात मोठा बदल म्हणजे आयुष्यमान कार्डमध्ये आता मर्जीनुसार नवीन सदस्य जोडण्याचा पर्याय सरकारने बंद केला आहे. आता केवळ दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार पात्र असलेल्या कुटुंबातच नियमाप्रमाणे नवीन नावांचा समावेश करता येईल. या निर्णयामुळे एकाच कार्डवर अनेक अपात्र व्यक्तींची नावे नोंदवण्याचा प्रकार आळा बसेल. ए आय आणि ॲटोमेटेड सॉफ्टवेअरची नजर, हे बघा, S A C H I एसच्या सी ई ओ अर्चना वर्मा यांनी दिलेल्या माहितीनुसार बनावट कार्ड शोधण्यासाठी आता ए आयची मदत घेतली जाणार आहे. जर एखादे कार्ड संशयास्पद वाटले तर सिस्टीम ते आपोआप ओळखून त्या कार्डवर मिळणारी उपचाराची सुविधा तात्काळ थांबवते. त्यानंतर ऑडिट ऑडिट्समार्फत त्याची सखोल चौकशी केली जाते. एकसष्ट हजार संशयास्पद कार्डची तपासणी. तर दोन हजार अठरापासून आतापर्यंत जारी करण्यात आलेल्या कार्डपैकी तब्बल एकसष्ट हजार नऊशे बत्तीस कार्ड संशयास्पद आढळले आहेत. यापैकी अठ्ठेचाळीस हजार चारशे पस्तीस कार्डची प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण झाली आहे. जिल्हाधिकारी आणि मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांना या संशयास्पद कार्डची यादी पाठवण्यात आली असून दोषी आढळणाऱ्या कडक कारवाई केली जात आहे. नुकतेच एका कर्मचाऱ्याची भूमिका संशयास्पद आढळल्याने त्याला एस टी एफच्या अहवालावरून सेवेतून काढून टाकण्यात आले आहे. ओके, ज्या लोकांनी आयुष्यमान कार्ड काढलं आहे मात्र अजूनही के वाय सी केलं नाही ते तातडीने पूर्ण करून घ्यावं असं आवाहन करण्यात आलं आहे. के वाय सी करून घ्या. जर ते के वाय सी केलं नाही तर तुम्हाला मिळणारा लाभ बंद होऊ शकतो. तुमचं नाव या यादीमधून वगळलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच्या आज हे काम पूर्ण करा, के वाय सी पूर्ण करा. चला, ही बातमी पण समजली. तर बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात पहिले सुरुवातीला संपूर्ण अपडेट, नवीन अपडेट, सर्व माहिती नीटपणे समजून घेतली, हप्त्यांबद्दल सर्व माहिती समजून घेतली. त्यानंतर आपण आजच्या टॉप तीन बातम्या बघितल्या ज्या तुम्हाला कुठल्याही न्यूज चॅनलमध्ये पाहायला मिळतात नाहीत. ओके, तर कुठल्याही न्यूज चॅनलमध्ये तुम्हाला अशी माहिती मिळत नाही, फक्त मीच तुम्हाला संपूर्ण अशी माहिती सांगत असतो, अपडेट सांगत असतो. चला, या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आणि यूट्यूब टीमला माहीत आहे, तुम्हाला पण चांगलंच माहीत आहे, आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही, हे यूट्यूब टीमला माहीत आहे. आणि आपले चॅनलचे व्हिडिओ हे एज्युकेशन पर्पजनुसार शैक्षणिक माहिती संदर्भात व्हिडिओ असतात. आपल्या चॅनलवर कुठलाही दावा केला जात नाही आणि केला जाणार पण नाही. धन्यवाद. लवकरच भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांचं मनापासून धन्यवाद. व्हिडिओ रोज पाहत राहा.